नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज मी तुमच्यासाठी बरंच काही घेऊन आलेली आहे, पण त्या त्याआधी एक कोलगेट स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन व्हिडिओ ऐकायला खुशी खुशीनं तयार व्हा. आपण जर आनंदानं रेमेडी ऐकली नुसती तरीसुद्धा आपल्याला त्याचे फायदे होतात. त्यामुळं रेमेडीसुद्धा आनंदानं ऐकत जा, फील करत जा जी रेमेडी मी सांगत असते ती. त्यामुळं तिथूनच सुरुवात होती तुमच्या मा एनर्जीपासून की ही तुम्ही फील केले, तिथूनच सुरुवात होती ती तुम्हाला जे काही हवं आहे आयुष्यामध्ये ते पूर्ण होण्यासाठी. त्यामुळे रेमेडी ऐकताना सुद्धा चेहऱ्यावर स्माईल ठेवत जा आणि फील करत जा. मी जे जे सांगते ते ते डोळ्यासमोर आणत जा आणि हे मी करत आहे या प्रकारे सुद्धा डोळ्यासमोर आणत जा. म्हणजे तिथनंच सुरुवात होते तुमची एनर्जी युनिव्हर्सला मॅच व्हायला. चला बघूया आपण की येणार आहे पौर्णिमा, त्याच्याबद्दल पण रेमेडी आपण बघणार आहोत. पण पहिल्यांदा परीक्षेला जाणाऱ्या बऱ्याच मुलांना परीक्षेला जाणाऱ्या बऱ्याच मुलांना भीती वाटत आहे. अगदी त्यांचा शंभर टक्के अभ्यास पूर्ण झालेला आहे, पण तरीही त्यांना काहीतरी मागच्या वर्षी दोन मार्क कमी पडले, काहीतरी झालं किंवा अशीच का भीती वाटत आहे, परीक्षांची भीती वाटत आहे किंवा या लेवलला आपण उतरू शकू का नाही, आई वडिलांच्या जी स्वप्न असतात ती पूर्ण करू शकू का नाही, असे अनेक लोड मुलांच्या सुद्धा ह्याच्यावर आहेत सध्या. किंवा जी आपल्या मित्र असतात, मैत्रिणी असतात, त्यांना वाईट वाटत असतं की बाबा हिला जर चौऱ्याण्णव पंच्याण्णव टक्के मार्क पडतायत तर माझ्याच मुलीला का ब्याण्णव पडतायत, मग ती नजर बाहेर नाही येणारी. तुम्ही किती काही म्हणा किंवा त्याला अंधविश्वास म्हणा किंवा काहीही म्हणू शकता तुम्ही, पण नजर ही लागतेच. आपल्या मुलांनाही लागते, आपल्या हुशारीला लागते, आपल्या मेंदूला लागते, आपल्या सगळ्या गोष्टीला लोकांची नजर लागते. कारण राहूचा काळ चालू आहे, राहू राजा आहे आणि त्यामुळं लोक राक्षसी वृत्तीचे आहेत आणि त्यांची नजर ही आपल्याला लागल्याशिवाय राहणार नाही. तर परीक्षेला जाण्याआधी, आता बऱ्याच परीक्षा आलेल्या आहेत, तर परीक्षेला जाण्याआधी काय करायचं? आईनं केलं तरीही चालेल, मुलांनी स्वतः केलं तरीही चालेल. आता जसा जसा वेळ असेल तसं करा. परीक्षेला मुलांच्या जाताना एक गोमती चक्र याच्या आधी सांगते, सरस्वती क्रिस्टलला छानपैकी अफर्मेशन, सरस्वती क्रिस्टलला अफर्मेशन द्याव्यात, त्याच्या त्याच्यावर तुम्ही सगळं हे करावं, अफर्मेशन, प्रेम, सगळं जे काही आहे तुमचं सरस्वती मातेसाठी, की तीच जर तुमच्या वेळेवर डोक्यात आली तरच तुम्हाला बुद्धी येणार आहे. गणपती बाप्पा आणि सरस्वती माता ह्यांना वंदन केल्याशिवाय तर परीक्षेच्या बाहेर पडू परीक्षेला बाहेर पडू नका. आईबाबांना सुद्धा नमस्कार करा, म्हणजे चंद्रसूर्य सुद्धा तुमच्या ताकदीला उभे राहतात, तिथं विसरत नाही आपलं पेपरातलं काही. आता उपाय काय करायचा, तर शक्यतो मूल घरात असतानाच परीक्षेला जाण्याआधीच आपल्याला करायचं आहे. त्यामुळं आपण स्वतः केलं तरी चालेल, मुलांचं मुलांनी केलं तरीही चालेल, जर मुलं बाहेर राहत असतील तर.
तर गोमती चक्र, एक गोमती चक्र, दोन लवंगा, एक वेलची आणि एक काळा उडदाचा दाणा. एक उडीद जो आपला अख्खा असतो त्याचे एक किंवा दोन दाणे घ्या, सरळ दोन घ्या. लक्षात आलं? उडदाचे दोन दाणे आणि एक छोटूसा त्याच्यावर भीमसेनी कापूर. एवढं सगळं आपल्याला घ्यायचं आहे आणि ते सर्व मुलांच्या डोक्यावरनं सात वेळा उलटं उतरवायचं आहे आणि कोणत्याही देवळात नेऊन ठेवायचं आहे. शनी महाराजांच्या ठेवा, मारुतीरायाच्या ठेवा, गणपती बाप्पाच्या ठेवा, कुठंही ठेवा. घरातल्या मंदिरात फक्त ठेवायचं नाहीये, तर बाहेरच्या कोणत्याही मंदिरामध्ये नेऊन ते ठेवायचं आहे. काहीही त्याला करायचं नाहीये, ते तिथं ठेवायचं. ज्या परमेश्वरापाशी तुम्ही ठेवाल त्या शक्तीला, युनिव्हर्सला thank you बोलायचं की माझा मुलगा किंवा मुलगी याला एवढे टक्के मार्क पडले, त्याला परीक्षेत सगळं वेळेवर आठवलं, त्यासाठी thank you universe. मुलं पुढं परीक्षेला गेल्यावर मागं लगेच आईनं हे केलं तरी चालेल, मुलं असताना त्यांच्या ह्याच्यावरनं उतरवा, पुडीमध्ये ठेवा आणि मुलं गेली की तुम्ही हे काम करू शकता. प्रत्येक पेपराला करायचं का? तर शक्यतो प्रत्येक पेपराला करा. तुम्हाला जर शक्य नसेल, दोघांकडे वेळ नसेल तेवढा, तर मग मात्र एका पेपराला सुरुवातीला तरी करा. ही एवढी छान रेमेडी आहे की त्यांना मुलांनाच जाणवेल की असं केल्यामुळं काय झालं. आता तुम्ही म्हणाल मुलं लांब आहेत पण आम्हाला त्यांच्यासाठी रेमेडी करायची आहे. फोटोला करू शकता, मुलांच्या फोटोला करू शकता. ज्या दिवशी त्यांचा पेपर आहे, ते निघाले आहे, त्याच्या आधी पाच मिनटं तुम्ही फोटोवरनं करून मनापासनं तो फोटो आहे पण मुलगाच आपल्यासमोर आहे असं इमॅजिन करून तुम्ही हे त्यांच्यासाठी सुद्धा करू शकता. बाहेर राहणाऱ्या मुलांनी घरी करायला सांगितलं सगळ्यांना तरीही चालेल. तर हा सगळ्यात मोठा आहे. जर तुम्हाला जमलं तर तुपाचा दिवासुद्धा तिथे लावा, पण हा सगळ्यात मोठा उपाय आहे की हे जे ग्रह बॅलन्स पाहिजेत आपल्याला परीक्षेसाठी, त्यासाठी बरोबर मी इथं पाच ग्रह घेतले आहेत की ज्यांच्यापासनं तुम्हाला परीक्षेसाठी, विद्येसाठी पॉझिटिव्ह ऊर्जा मिळणार आहे. तर या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, हे जरूर करा. आता हे बघू आपण की पौर्णिमेचा व्हिडिओ पुढचा करू आपण. तर हा व्हिडिओ इथंच बास करते, कारण दोन्ही गोष्टी एकत्र नको व्हायला, सगळ्यांना कळावा म्हणून एवढा छोटासाच व्हिडिओ करते. चला, अजून राशी ब्रेसलेट घ्यायचं कोणी राहिलं असेल तर बुकिंग चालू आहे, वरती दिलेल्या नंबरवरती राशी बुकिंग तुम्ही जरूर करा. बाकी येऊन विचारा, आपले नंबर हाय करून वरती घ्या, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तिथं राशी ब्रेसलेट आहे किंवा अजून काही ऑफर असतात, त्याच्यासाठी स्टेटस असतात, ते सगळे तुम्हाला मिळतील जर तुम्ही या नंबरवरती आलात तर. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.